राज्याचे नेतृत्व करत असाल आणि अशा भाषा बोलत असाल तर तुमच्याच नेते मंडळांनी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. तुमच्याच युतीतील केंद्रातील मंत्री, राज्यातील मंत्री जर म्हणत असतील की या दुष्काळी टप्प्यामध्ये ज्यावेळेस आमचं हेलिकॉप्टर जातं आणि ज्यावेळेस इथलं हिरवगार शेत बघून, इथलं जमीन बघून यावेळेस आम्हाला आबासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, या सध्या यासारखं वक्तव्य जर ते काढत असतील तर इथं येतल्यानंतर आबासाहेबांबद्दल वक्तव्य काढताना आम्ही कधीही टीका टिप्पणी नाही करत, पण आमच्यापर्यंत मर्यादित, आबासाहेबांपर्यंत जाण्याची तुम्ही हिंमत करू नका, कारण का ते तुम्हाला झेपणारे नाही. आबासाहेबांनी एक सुसंस्कृत तालुका म्हणून साठ वर्ष आपल्या तालुक्याची दिशा दिली होती, पण मागच्या पाच वर्षामध्ये आत्ताच सांगितलं, एक विनोदी चष्म्यामधून बघितलं जातं. आमच्या चष्मा आमच्या चष्म्यांच्या गोष्टी काढू नका, तुम्हीच सगळ्या महाराष्ट्र राज्याला एक विनोदी चष्म्यातून सांगोला तालुक्यात झाडी डोंगर पुरता झाडी डोंगर पुरता मर्यादित आपला सांगोला तालुका राहिलेला बघितलेला आहे. आचारसंहिता लागली आणि तिथंही पुन्हा नाव आलं सांगोला तालुक्याचं. पहिली गाडी खेडशिवापूरला सापडली, तिथंही नाव आलं सांगोला तालुक्याचं. आता हसायला येते, पण हे लोकशाहीला कलंक लावण्याचं काम ही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा हिशोब येणारा वीस तारखेला निश्चित केला जाईल. तिसऱ्या उमेदवाराबद्दल तर काही सांगायला नकोच. ते आपल्या आपल्याच कार्यकर्त्यांना म्हणतात, कारण की त्यांना आता कळेना, दोघांनाही कळेना. आपल्याकडं तर चांगल्या पद्धतीने पक्ष प्रवेश होतो, ते बुकिंग करतात की हे आपलंच आहे म्हणून गमजे घालून तयार ठेवतायत. ते लोक म्हणतात की कुठली कुत्री कुठं भुकतात आणि कुठले मांजर कुठं दूध पितात, या पद्धतीची वक्तव्य निवडणुकी आधीच कार्यकर्त्यांना मिळत असेल तर या सगळ्याचा विचार आपल्याही लोकांना करायचा आहे. जे दुईडगडीवरून पाय ठेवते त्यांना विचार करावा लागणार आहे आणि जी त्यांची आहेत त्यांना विचार करावा लागणार आहे की शेतकरी कामगार पक्षात राहून तुम्ही जर अजून निवडून यायचं आहे तर तुम्ही कुत्र्या मांजरांसारखीच्या गोष्टी करता, तुम्हाला विचार करावा लागणार आहे. शेतकरी कामगार पक्षात महाविकास आघाडीत राहून तुम्हाला नाना वाघासारखं राहायचं आहे की कुत्र्या मांजरांसारखं राहायचं आहे याच्याबद्दलही तुम्हाला विचार करावा लागणार आहे. वारसाबद्दल गोष्टी करतात की आम्ही आबासाहेबांचे वारसदार वगैरे बऱ्याच गोष्टी केल्या, शेतकरी कामगार पक्षाने बंड केला, अपक्ष केलं, बऱ्याच गोष्टी केल्या, निष्ठेच्या गोष्टी शेतकरी कामगार पक्षाला शिकवतात. जर शेतकरी कामगार पक्षाने आत्ता बंड केला तर तर दोन हजार एकोणीसला तुम्ही काय केलं? महाविकास